नमस्कार मंडळी, महिन्याभरचा किराणा भरायचा आहे? अहो तर मग लांब कशाला जायचं आहे? आपल्या पेरणे गाव, हो हो, आपल्या पेरण्यामध्ये लक्ष्मीनगर प्राईड कॅफेच्या शेजारी S-Mart, एकमेव Mall ज्याच्यामध्ये आपल्याला सर्व काही भेटणार आहे एका छताखाली. स्टेशनरी म्हणू नका, किराणा सामान म्हणू नका, बिस्किट म्हणू नका, शालेय साहित्य म्हणू नका, अहो सर्व काही एका छताखाली. आणि हो, सध्या ऑफर्सही सुरू आहेत बरं का. Buy one get one free. हां, अशा भरपूर वस्तू आहेत ज्याच्यावरती बाय वन गेट वन फ्रीची ऑफर सुरू आहे. तर मग वाट कशाला बघताय? आपण जर कोरेगाव भीमा, पेरणे गाव किंवा वाघोली, कोकरी गाव आणि आसपासच्या एरियामध्ये राहणार असाल तर लांब जायची काही गरज नाही. एकदा S-Martला अवश्य भेट द्या आणि आपल्या आवडत्या वस्तू कमी दरामध्ये विकत घ्या. मग चलताय ना S-Martला?